चला तर आज मी तुमच्यासोबत काळ्या तिळाची चटणी कशी करायची ती रेसिपी शेअर करते. त्यासाठी मी इथे डीमार्टमधनं 100 ग्राम तीळ आणले होते आणि 25 ते 30 आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि 12 ते 13 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी सगळ्यात आधी शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेते. तर इथे स्लो गॅसवर आपल्याला सर्व प्रोसेस करायची आहे. शेंगदाणे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, नेहमी कसे भाजतो तसे. त्यानंतर ते प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि इथे तीळ आपल्याला काळे तीळ भाजून घ्यायचे आहेत. काळे तीळ हे तडतड कळेपर्यंत आपल्याला स्लो गॅसवर भाजून घ्यायचे. ते लगेचच तडतड असा आवाज येतो, तरीही आपल्याला 3 ते 4 मिनिटं स्लो गॅसवर हे काळे तीळ भाजून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला लसूणच्या पाकळ्या आधीच सोलून घ्यायच्या आहेत. सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदा मिक्सरचं भांडं फिरवल्यानंतर परत आपल्याला त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार तिखट आणि मीठ ॲड करायचं आहे. परत एकदा व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं. जर आपल्याला सर्दी किंवा खोकला झाल्यास अतिशय उपयुक्त अशी ही काळ्या तिळाची चटणी नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.